नमस्कार, माझं नाव संतोष अनंतराव जाधवर, वनपाल वराडे, वनपरिक्षेत्र कराड. आज मौजे कळंत्रेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी काल रात्री या गावचेच उपसरपंच यांच्या कंपाऊंडच्या आतमध्ये एक वन्यप्राणी बिबट्या येऊन त्या बिबट्याने एक त्यांचं पाळीव कुत्रं छोटं हे घेऊन गेलेलं आहे. मला लोकांना आवाहन करायचं आहे की बिबट्या हे मांसभक्षी प्राणी असून तो त्याच्या सवयी त्या सगळ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, बिबट्या हा त्याच्या उंचीच्या खालच्या प्राण्यावर अटॅक करतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाळीव प्राण्यामध्ये त्यांचा सगळ्यात आवडता जर खाद्य म्हटलं तर कुत्रा आहे, शेळी आहे, बकरी आहे, मेंढी आहे, ही आहे. त्याच्यानंतर जे काही छोटे त्याच्या उंचीच्या लहान जे असतील प्राणी, जसे की गाईचे वासरू असेल छोटं, ह्याच्यावर तो अटॅक करू शकतो. लहान मुलं, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्या घरातील लहान मुलांना सर्वांनी काळजीनेच त्यांना बाहेर सोडलं पाहिजे. त्यांना शेतात वगैरे घेऊन जाताना सोबत असावे, आपण एकट्याला पाठवू नये आणि शक्यतो लहान मुलांना शेतात घेऊन जाऊ नये. बिबट्या हा मांसभक्षी प्राणी असल्यामुळे त्याच्या भुकेच्या तीव्रतेवर तो कधीही कोणावर अटॅक करू शकतो. शक्यतो त्याच्या उंचीपेक्षा वरच्या माणसावर त्याचे जास्त अटॅकचे प्रमाण असे काही दिसून आलेले नाही. थोडेफार तुरळक प्रमाणात कुठंतरी त्यांनी एखाद्याला जखमी केलं एवढंच आहे, पण लहान मुलं असेल किंवा लहान प्राणी असेल ह्याच्यावर अटॅक केलेले आहे. आपणास एक सांगावं येतो की ज्या ज्यांचे पाळीव जनावरं आहेत, जसे की शेळ्या मेंढ्या काय असतील व त्यांचे छोटेसे गोटे असतील, तर शक्यतो त्याला चेनलिंक जाळीचं कुंपण करून जनावरांचं संरक्षण करावे, कारण कोणती घटना कधी सांगून येईल सांगता येत नाही आहे. याच्यामध्ये स्वतःचा डिफेन्स संरक्षण तर वन्यप्राणी संरक्षण हीच काळजी घेणे जरुरीचे आहे. या परिसरात बिबट्याचा वावर आहे, त्याच्याबरोबर त्याची पिल्लं पण असतील. मागच्या पाच वर्षाच्या आढावा जर घेतला तर पाच वर्षापेक्षा आता बिबट्याचे प्रमाण थोडे वाढलेले आहे. तरी माझं सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी काळजी घ्या, स्वतःला सुरक्षित ठेवा, शेतामध्ये जाताना हातात काठी ठेवा, शक्यतो एकटे दुकटे जाऊ नका, जाताना चालताना बोलताना मोठ्या आवाजाने बोला आणि बिबट्या जर दिसला तर बिबट्याच्या मागे कोणी पळू नका, बिबट्याला हाताळायचा प्रयत्न करू नका, अगर त्याला मारायचा प्रयत्न करू नका. हे मी वन विभागामार्फत आवाहन करत आहे. नमस्कार. तर या ठिकाणी बिबट्याची संख्या आता वाढत चाललेली आहे. एक एक बिबट्या कमीत कमी दोन पिल्लं देतो कमीत कमी, आणि एक मागच्या पाच वर्षापूर्वीचा काळ प्रमाण कमी होतं, आता थोडंसं वाढलेलं आहे तर आहे.
पिल्लं पण आहेत म्हणते ते. वाढलं.
त्याला एकच आहे की जुन्नरसारखी परिस्थिती कराड शहराला झालेली आहे. ह्याच्यात विशेष म्हणजे काय गोष्ट आहे की बिबट्या वाढलाय, भीती तर पाहिजे. कारण लोकांना आम्ही जर म्हटलं की घाबरू नका, बिबट्या काय करत नाही, तर लोक काही धाडस करतात. भीती पाहिजे. फक्त बिबट्याचं कसं आहे, त्याचे काही गुण आहेत बिबट्याचे, एक सवय, शक्यतो तो आपल्या नजरेच्या खालचे प्राणी हे पहिलं त्याच्यावर अटॅक करतो. म्हणजे कुत्रा असेल, शेळी असेल, छोटे वासर असतील, बछडे असतील, लहान मुलगा असेल.
आपण जर बसलो खाली तरी आपल्या
हां, ते सांगतो तुम्हाला, लहान मुलाला सुद्धा ते बिबट्या उचलून न्यायला पुढे मागं बघणार नाही, कारण ते छोटं असतं.
पुढं मागं नाही.